मानसा फाउंडेशन बेंगळूर यांच्या वतीने तीस जानेवारी रोजी सोळावा जागतिक प्रकाश प्रवहन दिन देशभरातील शाळांमधून साजरा केला जाणार आहे या दिवशी हजारो शाळांमधील लाखो विद्यार्थी प्रकाश प्रवहन ध्यानात सहभागी होणार आहेत विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी उपयुक्त असलेल्या या ध्यान तंत्राच्या नियमित सरावामुळे आंतरिक शांती स्थैर्य एकाग्रता स्मरणशक्ती आकलनशक्ती आत्मविश्वास आणि सकारात्मकतेचा विकास होत असल्याचे आढळून आले मानसा फाउंडेशनचे संस्थापक आणि सप्तश्री ध्यानमार्गाचे जनक गुरुजी कृष्णानंद यांनी दोन साली जागतिक प्रकाश प्रवाहन चळवळीची सुरुवात केली आतापर्यंत देशभरातील सुमारे सहा शाळांमधील 31 अधिक हे जयंतीजी देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मनोजी चोप्रा यांच्या नेतृत्वात शंभर स्वयंसेवक देशातील विविध राज्यातील शाळांमध्ये प्रकाश प्रवाहन सत्राचे आयोजन करणार आहेत पुणे जिल्ह्यात पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरासह उर्वरित जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधून बहुसंख्य शाळा उत्स्फूर्तपणे सहभागी होणार असून याचबरोबर हिंदी इंग्रजी आणि कन्नड या तीन भाषांमध्ये दिवसभर चार मार्गदर्शित लाईव्ह प्रकाश प्रवाहन आयोजन आयोजनही करण्यात आले वी आर सेलिब्रेटिंग वर्ल्ड चॅन्स डे ऑन फ्रायडे मोर दॅन फाय लॅक चिल्ड्रन फ्रॉम डिफरंट पार्ट ऑफ इंडिया विल बी चॅनलिंग लाईट ऑन दिस डे अपार्ट फ्रॉम दीज वंडरफुल चिल्ड्रन Many people from different parts of the world will also be joining in our efforts to fill this world with light. Our dream is to see this world full of love and peace and to see all the people living in perfect harmony. The light we channel is not the physical light, it is the subtlest cosmic energy. Light channeling is a simple practice wherein we receive the cosmic energy we experience it and then we spread it to the whole world this experience brings us great wisdom a lot of inner strength and wonderful inner peace helping us live very proper life on this earth this experience results in our overall well being mental and physical the individual peace Helps us establish peace at the level of families, at the level of society, and ultimately at the global level. To give a big thrust to this movement towards the new age of individual and global peace, we are making a very intense effort to involve more people, to help people participate in this process. वी आर कंडक्टिंग गाइडेड लाइट चार्निंग सेशन्स ऑन दिस डे प्लीज जॉइन अस लाइव ऑन अवर वेबसाइट टू पार्टिसिपेट इन एनी ऑफ दीज से युअर पार्टिसिपेशन ईज इम्पॉर्टेंट एंड इट ऐड्स टू दीज एफर्ट्स बींग मेड बाय अस थैंक यू नमस्ते नवनवीन घड़मोड़ी पी स्टार महाराष्ट्र न्यूज सब्सक्राइब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे